सर्व्हिस ही गव्हर्नमेंटची कुठली आता लागत नाही शक्यतो, आणि त्याला डोनेशन 20-20 लाख रुपये देणं हे आपल्या म्हणजे ऐपतीच्या बाहेर आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आणि व्यवसाय असा आहे की रोज रोज कमवून देणारा व्यवसाय आहे.
हम्म.
माझा मुलगा पुण्यामध्ये शिकायला आहे, BCom TY BComला आहे तो.
हम्म. हम्म.
मग तो गावी आला, त्याने ती बाकी सगळी काय असेल ते बघितले, म्हणजे जॉबला सर्व्हिस लागली तर किती हजार रुपये पगार मिळणार, 15,000 20,000, त्यामध्ये उदरनिर्वाहासाठी 10,000 रुपये खर्च होतात, मग राहतात किती शिल्लक?
हम्म. हम्म. हम्म, हम्म. आता साधारणपणे तुम्ही सांगितलं की 9 महिन्यापासून तुम्ही सुरू केलेलं आहे. एक 9 महिन्याचा जर विचार केला त्याच्यामधून आपलं आर्थिक उत्पन्न किती निघालं?
8-9 लाख रुपये झालेला आहे.
एक 9 महिन्यात 8-9 लाख हे शक्य आहे?
हो, शक्य आहे, आता केलंच ना मी.
मित्रांनो, आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हे सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील अत्यंत छोटंसं खेडेगाव आणि तू माझ्या बाजूला पाहत असाल तर कोल्ड प्रेस ऑइलचा व्यवसाय या ठिकाणी विजय सर्जेराव पाटील यांनी टाकलेला आहे. साधारणपणे आता गावचा जर विचार केला तर प्रचंड प्रमाणात आपल्याला तरुण बेरोजगार फिरताना दिसतात आणि फक्त रोजगार नाही म्हणून अनेक मुलांचे लग्न या ठिकाणी होत नाही. याचा विचार करता यांनी स्वतःच्या मुलाला म्हणजे 21व्या वर्षी या ठिकाणी व्यवसाय टाकून दिलेला आहे आणि व्यवसाय आहे कोल्ड प्रेस ऑइलचा बिझनेस. आता एक जर तुम्ही विचार केला तर आजूबाजूच्या परिसरामध्ये इथे अनेक शेतकरी आहेत, त्यांच्याकडून या ठिकाणी बिया खरेदी करतात आणि या ठिकाणी तेल तयार करतात. आता इथून तयार झालेलं तेल त्यांच्या आसपासचा जो परिसर असेल तिथे विकतात किंवा पुणे मुंबईचा परिसर असेल तिथे विकतात. आज आपण त्यांच्या या उद्योगासंदर्भात सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. हा उद्योग तुम्हाला जर सुरू करण्यासाठी एकंदर गुंतवणूक किती लागते, लोकेशन कुठे निवडलं पाहिजे आणि याची एकंदरीत पूर्ण प्रोसेस काय आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
माझं नाव विजयकुमार सर्जेराव पाटील, राहणार लाडेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
अच्छा सर, मी आता जेव्हा अगदी रोडपासून आतमध्ये आलो गावामध्ये, अत्यंत डोंगरदऱ्याचा परिसर आहे. दुसरं कारण म्हणजे मगाशी तुम्ही बोलताना मला सांगितलं की आता तुमचा जो मुलगा आहे त्यासाठी तुम्ही हा व्यवसाय उभा केलेला आहे.
हो
एकंदरीत हा दृष्टिकोन तुमचा काय सांगतो सर?
सर, काय झालं, माझा मुलगा पुण्यामध्ये शिकायला आहे, BCom TY BComला आहे तो.
हम्म. हम्म. हम्म.
मग तो गावी आला, त्याने ती बाकी सगळी काय असेल ते बघितले, म्हणजे जॉबला सर्व्हिस लागली तर किती हजार रुपये पगार मिळणार, 15,000 20,000, त्यामध्ये उदरनिर्वाहासाठी 10,000 रुपये खर्च होतात, मग राहतात किती शिल्लक?
हम्म. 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 हम्म.
त्यापेक्षा म्हटलं ते शिकण्यापेक्षा आपण उद्योग व्यवसाय काय तर व्यवसाय क्षेत्रात शिरू आपण,
बरोबर आहे. आणि मग तुम्ही हे सुरू केलं.
ह्या व्यवसाय सुरू केला.
बरोबर आहे. आता साधारणपणे एक जर विचार केला की 12वी किंवा ग्रॅज्युएशन झाल्यानंतर शक्यतो पुढील शिक्षणाकडे अनेक पालकांचा कल असतो आणि उच्च शिक्षण घ्यावं, कुठेतरी बाहेर जॉब करावं चांगल्या ठिकाणी, आपल्या मुलांनी बाहेर सिटीत राहावं, हा प्रत्येक पालकांचा एक उद्देश असतो.
कल असतो.
परंतु तुम्ही त्याला गावात आणून इथं व्यवसाय सुरू करून दिला आहे.
हो,
आता याच्या मागची संकल्पना काय?
संकल्पना म्हणजे कसं आहे, आज काळानुसार आज सर्व्हिस ही गव्हर्नमेंटची कुठली आता लागत नाही शक्यतो आणि त्याला डोनेशन 20-20 लाख रुपये देणं हे आपल्या म्हणजे ऐपतीच्या बाहेर आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म.
आणि व्यवसाय असा आहे की रोज रोज कमवून देणारा व्यवसाय आहे.
हम्म. हा.
त्यानंतर माझ्या मनात आलं की आपल्या पूर्वीपासून जे हे जे गाणे होते, जुने गाणे होते, मग ते जुने गाणे बंद झाले.
हम्म. बरोबर आहे. हम्म.
आता ह्या का गोष्टीला 15 वर्ष झाले.
हम्म.
त्यापासून आज तागायत फिल्टर ऑइल म्हणून भेसळयुक्त तेल खात आहे.
हम्म, हम्म, हम्म.
मग हा व्यवसाय मी निवडला म्हणजे आज आपल्या भागात शेती भरपूर आहे आणि त्यानुसार आपल्या इथं कच्चा माल बी भरपूर आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
शेंगा आहे, सूर्यफूल आहे, करडई आहे, सोयाबीन आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मग त्यानुसार मग आपल्याला इथं हे उद्योग करावा असं मला वाटलं.
अच्छा, मग हे तुम्ही सुरू केलं. तर प्रेक्षकांनो, या ठिकाणी तुम्ही एक लक्षात घेऊ शकतात की वाळवा तालुक्यातील एक अत्यंत छोटंसं खेडेगाव आहे.
सुरू केलं.
इथे या ठिकाणी यांनी व्यवसाय उभा केलेला आहे आणि व्यवसायाची मूळ संकल्पना अशा स्वरूपाची आहे की त्यांच्या मुलाला त्यांनी हा व्यवसाय उभा करून दिलेला आहे. आता व्यवसाय कुठला निवडावा हा याच्या प्रतीक्षेत असताना त्यांच्या असं लक्षात आलं की आपल्या भागात अनेक शेतकरी आहेत, भुईमुंग असेल, करडई असेल, सूर्यफूल असेल, अनेक शेतकरी ते उत्पादक आहेत. मग त्यांच्याकडून खरेदी करून या ठिकाणी त्यांनी तेल निर्माण करण्याचा व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे. सर, आता किती दिवसापासून आपण व्यवसाय करतात?
आज आम्ही 9 महिने झाला हा व्यवसाय करतोय.
9 महिने झाले. बरं, कशा स्वरूपात चालतो नेमकं आता?
चांगल्या स्वरूपात चालतो. म्हणजे सकाळी आम्ही 9ला चालू करतो, संध्याकाळी 9ला बंद करतो.
अच्छा, मग आता हे जे आजूबाजूचे तुमच्याकडे शेतकरी येतात, नेमकं काय त्यांना कशा प्रकारे तुम्ही तेल देता तयार करून?
आम्ही 2 संकल्पना ठेवल्यात.
हा.
ज्याला म्हणजे ग्राहक हा शेंगा घेऊन येतच असतो, जर त्याला तेल नुसतं हवे असेल, पेंड नको असेल तर आम्ही फुकट काढून देतो.
हम्म. हम्म. अच्छा, म्हणजे कसं नेमकं?
म्हणजे पेंड आपण घ्यायची आणि तेल त्यांचं त्यासनी देऊन द्यायचं,
हा, म्हणजे फक्त तुम्ही पेंडीवर त्यांना तेल काढून देतात?
तेल काढून देतो.
आता कुठल्या कुठल्या प्रकारची पेंड त्यांना देता मग तुम्ही ते?
त्यांचं जे असेल मटेरियल ते स्वतःहूनच घेऊन येतात ना.
हा. अच्छा.
शेंगा घेऊन येऊन देत, सूर्यफूल घेऊन येऊन देत, सोयाबीन घेऊन येऊन देत, करडई घेऊन येऊन देत.
हम्म.
त्यांनी जर खरेदी केलं तर त्यासनी पेंड नको असेल तर आम्ही पेंड घेतो, आपल्यापाशी ठेवून घेतो, त्यासनी तेल काढून देतो.
हम्म. बरोबर आहे. आता हे तुमचा जो परिसर पाहिला तर साधारण ऊस उत्पादक हा बेल्ट आहे. मग इकडे आता हे भुईमुगाच्या शेंगा असतील, सूर्यफूल अशा प्रकारचे पिकं आहेत का इकडे?
आहेत की.
बरं, जास्तीत जास्त काय इकडे शेतकरी घेऊन येतात?
आज काळानुसार म्हणजे तेल हे आपण प्युअर खाल्लं पाहिजे. हे
नाही नाही नाही, माझा प्रश्न असा आहे की जास्त कशाचं उत्पादन निघतं इथं तेलाचं? म्हणजे आता नेमकं शेंगाचं, जास्त शेंगाचं निघतात.
शेंगाचं, शेंगा.
मग त्याची प्रोसेस तुम्ही शेतकऱ्याकडून फक्त शेंगा घेतात, त्यांना तेल काढून देतात आणि त्याच्या बदल्यात पेंड वगैरे देतात.
त्यासनी पेंड नको असेल तर फुकट काढून द्यायचं.
हम्म.
म्हणजे पेंड आपल्यापाशी ठेवून घ्यायची, शेंगा तेल त्यासनी काढून द्यायचं.
अच्छा.
जर तुम्हाला पेंड बी हवे आणि तेल बी हवं असेल तर शेंगा आम्ही 10 रुपये किलो काढून देतो.
हम्म. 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 अच्छा, 10 रुपये किलो.
हा, आणि शेंगदाणा असेल तर 20 रुपये किलो.
बरोबर आहे. साधारण 1 लिटर ऑइलसाठी आपल्याला किती शेंगाची आवश्यकता असते?
कमीत कमी 4 किलो.
कमीत कमी 4 किलो. आणि जर शेंगदाण्याचा विचार केला तर किती लागतात?
शेंगदाणा 2.5 किलो 1 लिटरला.
अच्छा, बरं. आणि करडईचा जर विचार केला तर?
करडईला 20-22 100 किलोला 20-22 लिटर पडतं, किलो पडतं.
अच्छा, म्हणजे 100 किलोला 20-22 लिटर तेल तुम्हाला या ठिकाणी निघतंय.
किलो.
बरोबर आहे. आता मी या ठिकाणी पाहिलं की तुम्ही या मशीनमध्ये डायरेक्ट शेंगा टाकतात आणि अनेक मशीन बाजारामध्ये उपलब्ध आहेत, त्यांना तुम्हाला शेंगदाणे टाकावे लागतात किंवा करडीचं जर ऑइल काढायचं असेल तुम्हाला तर त्याच्यावरची लेअर आपल्याला बाजूला करावं लागते, त्यानंतर करडीचं तेल निघतं. तर हे याची जी प्रोसेस आहे याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, प्रोसेस एकदम छान आहे. वरनं आपण माल टाकायचा, साईडून पेन निघते आणि इथून तेल पडतं.
अच्छा, बरं, मला एक वेळेस डिटेल प्रोसेस सांगा, तुम्ही कसं करतात, याची जी ऑइल काढण्याची जी पद्धत आहे ती कशी आहे, मला डिटेलमध्ये सांगा. काय करता सुरुवातीला नेमकं?
सुरुवातीला काय घ्यायचं, आता शेंगा असेल, परत त्या घाण्यामध्ये टाकायच्या, घाण्यामध्ये टाकल्यानंतर तिथून तेल पडतं, साईडून पेंड पडते.
हा, बरं, याची प्रोसेस किती, म्हणजे एक तासाचा जर विचार केला तर आपल्याला किती वेळ लागतो म्हणजे शेंगा?
100 किलोला 1 तास लागतो.
100 किलोला 1 तास लागतो. बरोबर आहे. दिवसाचं किती प्रोडक्शन करता तुम्ही इथं
500-600 किलो असतंय आपलं दिवसाचं.
दिवसाचं? आता करडईचं असेल किंवा शेंगदाण्याचं असेल, ते जेव्हा तुम्ही इथं तेल काढतात त्याची जी पूर्ण पद्धत एकच आहे का काढण्याची?
पूर्ण पद्धत एकच.
बरं, आता सांगा मला, इकडे या ठिकाणी याला आपण पेंड निघते म्हणतो. आता हे डायरेक्ट पेंड इकडे तुमची निघलेली, करडई असेल, सोयाबीन असेल, ही शेंगाची, याचा काय भाव आहे आता?
ही शेंगाची आहे. 50 रुपये किलो आपण भावाने विकतो.
50 रुपये किलो भाव आहे. अच्छा, करडई वगैरे सगळं वेगवेगळं असेल.
हा, वेगवेगळं.
सर, दुसरा प्रश्न माझा असा आहे की अनेक नामांकित कंपन्या ऑइलमध्ये बाहेर काम करतात आणि स्वस्त तेल बाहेरमध्ये मार्केटमध्ये विकतात. आता जर याचा जर विचार केला तर याचा उत्पादन खर्च असेल किंवा एकंदरीत खर्च जास्त येतो याला तेल काढण्यासाठी, तर याचा जर विचार केला तर मार्केटमध्ये तुम्हाला असं आव्हान वाटतं का तेल विकण्यासाठी, कारण बाकीचं तेल स्वस्त आहे?
कसं आहे, आज हार्ट अटॅकचं प्रमाण आपल्या आमच्या ह्या परिसरात वाढलेलं आहे आणि ते आता आज मला डॉक्टरसकट सांगायला लागले की तुम्ही ते फिल्टरयुक्त तेल वापरू नका.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे आता काळाची गरज आहे की आपण घाण्यावरच तेल खाल्लं पाहिजे, ही माणसासनी कळून चुकलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे माणसांचा एक कल ह्या साईडला वळलेला आहे.
हम्म. हम्म.
आता मी 9 महिने झालं अजूनही मी लेबल केलेलं नाही.
हम्म. आवश्यकताच नाही का बरं?
माणसं येऊन नेतातच ना येऊन,
हा, ब्रँड वगैरे करायची गरज नाही.
अजून ब्रँड केलेलाच नाही ना आम्ही.
बरोबर. मग सुरुवातीला जेव्हा तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर लोकांना तुम्ही कसं सांगितलं की आमचं हे कोल्ड प्रेस ऑइलचं तेल आहे, याच्यामध्ये नैसर्गिकपणा आहे, हे तुम्ही कसं समजावून सांगितलं लोकांना?
कसं झालं सर, ॲक्च्युली मी घाणा चालू केला आणि ते शेंगाचाच सीझन होता, शेंगा निघायचाच सीझन होता.
हम्म. हम्म. हम्म.
माणसांना शेंगा म्हणजे माहीत झालं, म्हणजे उद्घाटनाला मी म्हणजे अशी लोक बरीच लोक सांगितली होती.
हम्म. हम्म.
त्यानंतर त्यासनी माहीत झालं, बाबा इथं आपल्या लाडेगावामध्ये घाणा चालू झाला.
हम्म.
मग प्रत्येक माणूस हळूहळू प्रत्येक जण यायला लागला,
अच्छा, हा,
घाणा काढायसाठी यायला लागला. मग पब्लिसिटी, माउथ पब्लिसिटी त्यांच्याकडूनच झाली आहे माझी.
मी जाहिरात कुठेही दिली नाही.
नाही.
आज तुम्ही तेल काढून नेलं, तुम्ही पुढं सांगताय ना, अहो काय नाही तिथून तेल काढून घेऊन या, चांगल्या पद्धतीने ऑइल काढून आपल्या डोळ्यात देखत मिळतंय,
या. बरोबर. आणि शेतकऱ्याला परवडण्यामागे एक आहे की ते स्वतः शेंगा इकडे या ठिकाणी घेऊन येत असल्यामुळे त्यांना जास्त खर्च येत नाही, कारण शेतातल्याच शेंगा आहेत त्यांच्या, त्यांना विकत घ्यायचं असेल तर थोडं हे बरोबर आहे.
जास्त खर्च येत नाही. हां,
आता याच्या व्यतिरिक्त तुमच्या परिसराव्यतिरिक्त बाहेर कुठे विकता तुम्ही तेल आता?
बाहेर शक्यतो मी अजूनही मार्केटिंग केलेलं नाही, झिरो मार्केटिंग मी केलेलं आहे.
नाही. अच्छा.
हां, आत्ता आपण जेवढं तेल काढलंय तिथून जागेवर आपल्या इथून येऊन घेऊन जातात.
हां हां
इथून कोडोले, आमच्या इथून 20 किलोमीटर कोडोले, तिथं तेल माझं जातं,
हां. म्हणजे इथून साधारणपणे 20-25 किलोमीटरच्या पट्ट्यामध्ये तुमचं तेल जात आहे.
च्या आसपास जात आहे.
अच्छा.
शिराळामध्ये जात आहे, इस्लामपूरला जात आहे.
हां. हम्म.
आता इस्लामपूर तुम्हाला माहिती आहे 15-20 किलोमीटर आहे.
हां, 15-20 किलोमीटर आहे इथून. एक विचार केला याचा, एकंदरीत सगळ्या खर्चाचा विचार जर केला तर याच्यामध्ये उत्पन्न निघतं का सर? खरं खरं.
निघतं, उत्पन्न निघतं.
बरं. आता साधारणपणे तुम्ही सांगितलं की 9 महिन्यापासून तुम्ही सुरू केलेलं आहे. एक 9 महिन्याचा जर विचार केला त्याच्यामधून आपलं आर्थिक उत्पन्न किती निघलं आतापर्यंत?
8-9 लाख रुपये झालेलं आहे.
एक 9 महिन्यात 8-9 लाख रुपये, हे शक्य आहे?
हो, शक्य आहे, आता केलंयच ना मी.
अच्छा. विश्वास येत नाही लोकांना.
विश्वास येणारच नाही ना. म्हणजे काय झालंय, जोपर्यंत आपण त्यामध्ये उतरत नाही तोपर्यंत त्या व्यवसायाची कल्पना आपल्याला येतच नाही,
हम्म. हम्म, हम्म. लोकांना ते समजतच नाही.
समजतच नाही.
लोकांना असं वाटतंय की उगाच विनाकारण गुंतवणूक करायला नको.
करायला नको.
बरोबर आहे. साधारणपणे कुठलाही एखादा व्यक्ती असतो सर, त्याला व्यवसाय सुरू करायचा असतो, त्याच्या डोक्यात अनेक संकल्पना असते, परंतु तो व्यवसाय मार्केटमध्ये टिकेल का, तो तयार झालेला प्रोडक्ट मार्केटमध्ये विकेल का, असे काही जण सुरुवातीला आव्हानं वाटतात. तर तुम्ही काय सांगाल एकंदरीत सर?
मलाही तिची भीती सुरुवातीला होतीच खरं.
हम्म.
ॲक्च्युली म्हणजे अशी परिस्थिती झाली की मला त्या गोष्टीवर विचारच करायला लागला नाही.
हम्म. हां.
मानसिक मला त्रास वाटत होता तो, तेव्हा व्यवसाय आपण चालू करतोय, पुढं काय होईल आपलं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
खरं ती चिंता म्हणजे पहिल्या महिन्यातच माझी मिटवली.
हां.
एक नंबरमध्ये चालायला लागल्यानंतर विचारच नाही ना, टेन्शनच नाही.
बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि मुलालाही गोडी लागली, एकसारखं चालू झालं काम.
अच्छा. बरोबर आहे. आता मी बघितलं की तुम्ही जेव्हा तेल काढत होता सर, आता तेलमध्ये तुम्ही जर पाहिलं तर त्याच्यामध्ये कण आहेत अनेक, किंवा आता ते गडद येतं, ते काय फिल्टर तेल नाही. याची मग फिल्टरची प्रोसेस कशी असते?
सर असं आहे, शेंगा आपण ह्यामध्ये टाकल्यानंतर इथून ऑइल येतं, तेल येतं, ह्या बादलीमध्ये पडतं.
हम्म. हम्म. हम्म.
बादली भरल्यानंतर आपण असं 200 लिटरचं बॅरल केलेलं आहे, त्या बॅरलमध्ये साठवायचं. 2-3 दिवस साठवणूक केली की तिथून अर्धा HPची मोटर आहे, त्यामध्ये पाईप टाकायची, ती खेचून घेतं, ही फिल्टरमधून हे ऑइल येतं आणि इथून आपण हे सपला होतं.
हम्म. अच्छा. आता हे फिल्टरमध्ये टाकता का तुम्ही नंतर ऑइल मग?
हां,
अच्छा, फिल्टरमध्ये टाकल्यानंतर पुढची प्रोसेस काय मग?
फिल्टरमध्ये टाकल्यानंतर आपण टीप भरून घ्यायचं आणि ते बॉटल भरून घ्यायच्या.
अच्छा.
5 litre, 1 litre.
अच्छा, आता याच्यामध्ये किती किती लिटरमध्ये पॅक करता आपण?
5 litre, 1 litre.
वडिलांनी तुझ्यासाठी हा व्यवसाय उभा करून दिलेला आहे. साधारणपणे बघितलं तर तुझ्या वयाची जी आता मुलं आहेत, बाहेर उच्च शिक्षण घेत आहेत, पुणे असेल, मुंबई असेल, बाहेर शिकतायत, तर आता हा व्यवसाय करतोय तू, तर तुला काय वाटतंय नेमकं व्यवसायाकडे पाहताना?
व्यवसायाकडे पाहताना आज बघायला गेलं तर शिक्षण जरी घेतलं तरी जॉब आज मार्केटमध्ये उपलब्ध नाही. त्यासाठी खूप धावपळ करावी लागते.
बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जॉबवर आपण आपल्या इच्छा पूर्ण करू शकत नाही.
बरोबर आहे.
आजच्या काळात धंदा हा असा आहे की त्याला मरण नाही, पण तो करावा लागतो मन लावून केलं तर सगळं आहे.
बरोबर.
9 महिने झाले पप्पांनी टाकून दिलाय, पण माझं मी बघतो. पण या 9 महिन्यात मी आज मला एकदा पण अशी इच्छा झाली नाही की बाकीची मुलं फिरते ती गाडीवरनं इकडे तिकडे जाते, आपण पण फिरावं, आपलं पण वय आहे. पण आज एवढं मी या ह्याच्यात गुंतलोय की मला आज सकाळी मी 7:30-8ला जरी इथं आलो तर मला रात्री लवकर जाऊ वाटत नाही घरी. मी 9-10 वाजता घरी जातो इथून.
गावगाड्यात छोटा मोठा व्यवसाय सुरू करून आपल्या मुलांना व्यवसाय त्या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे. आणि व्यवसाय सुरू करताना तुमच्या डोक्यात काय संकल्पना असल्या पाहिजे, त्याचं मार्केट कसं केलं पाहिजे आणि एखादा व्यवसाय सुरू करताना त्याची निवड कशी केली पाहिजे, इत्थंभूत चर्चा आपण सरांसोबत केलेली. जर तुम्हाला अशा प्रकारचा व्यवसाय तुमच्या गावात, शहरात कुठेही सुरू करायचा असेल, सरांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलेला आहे. कुठल्याही व्यवसायाबद्दलची शंका तुम्ही त्यांना विचारू शकता, आपल्या गावात व्यवसाय सुरू करू शकता. अशा प्रकारचे गावगाड्यात जर व्यवसाय सुरू झाले तर रोजगाराचं एक चांगलं साधन या ठिकाणी निर्माण होऊ शकतो. यामधून एक चांगला बोध आपण घेऊ शकता. तर थांबूयात मित्रांनो इथेच, भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.